तू सांग जेलमध्ये तुला काय काय आढळलं?
अ, जेलमध्ये कैद्यांची लूटमार करतात आणि दहा रुपयाची वस्तू वीस रुपयाला, अर्धा किलो चिरमुरं एकशे दहा रुपयाला विकले जातात तिथं. आणि गायछाप तंबाखूपुडी पाचशेला एक आणि हजारला दोन अशी विक्री करतात. आणि जेलमध्ये सगळ्या कैद्यांना लुटलं जाते. तिथलं जेवण बघितलं तर एकही दिवस जेवण न जाण्यासारखं जेवण असतं तिथे. सगळा बदला सगळा बदला भाज्या, मोठं न सोलल्यालं ना, एकदम असं जेवण बाद. एकही दिवस दारू पंचवीस हजार रुपयाला बाटली.
दारू केवढ्याला मिळत्या? सगळे रेट काढून आणलाय. किती दिवस होतं बाबा तू?
आठ दिवस होतो. कैद्यांची लूटमार भयानक आहे तिथे.
तर अजून एक प्रकरण आहे. मला नागपुरातनं एक पत्र आलं. मी हे सगळं प्रकरण काढल्यानंतर हे पत्र मला पोस्टानं आलेलं आहे नागपूरचं. ते महेंद्र नहारकर नावाच्या गृहस्थाचं आहे. त्यांना मला असं त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे, हिंदीतलं पत्र आहे, की माझा पुतण्या तिथं काही किरकोळ का गुन्ह्यामुळे जेलमध्ये, नागपूर जेलमध्ये होता आणि त्या ठिकाणी त्याला प्रचंड त्रास दिला. एवढंच नाही तर त्याचं लैंगिक शोषण त्या ठिकाणी होतंय, अशा प्रकारची तक्रार करणारे एक पत्र मला नागपूरवरून आलं. म्हणजे महाराष्ट्रातला कुठलाही जेल काही सुरक्षित नाही, आलबेल नाही, असे हे सगळे पुरावे आता चालू झाले. आणि अनेक कैदी जे पॅरोलवर सुटून बाहेर आलेले आहेत किंवा शिक्षा भोगून बाहेर आलेले आहेत, ते फोन करून सांगतायत की तुम्ही जे काय आरोप करताय ते फक्त दहा टक्के खरं सत्य आहे, त्यातलं फक्त सांगताय, ह्याच्यापेक्षा नव्वद टक्के त्याच्यापेक्षा भयानक प्रकार त्या ठिकाणी जेलमध्ये घडतात असं अनेक जण आता सांगायला लागले. एवढं सगळं सगळी माहिती माझ्यासारख्या माणसाकडे उपलब्ध होते, मग मुख्यमंत्र्यांच्याकडे का जात नाही, गृह खात्याला काही जात नाही, काही ही व्यवस्था सुधारायचीच नाही? कारण तुरुंग हे ठेकेदारांना आणि ठेकेदारांच्या पाठीमागे असणारे त्यांचे जे काही राजकीय गुरु असतील त्यांना चरण्याचं एक साधन आहे, म्हणून या तुरुंग तुरुंगाकडे बघितलं जातं का? म्हणजे एका बाजूला सातत्यानं आरोप होत आहेत की वाल्मिक कराडचे जेलमध्ये लाड होत आहेत, त्याचबरोबर केवळ वाल्मिक कराडचेच नाही, या अशा प्रवृत्तीचे जे जे लोक असतील त्यांना त्यांचे लाड होतातच, परंतु ज्याच्या पाठीमागे कुणी नाही, जे गरीब आहेत त्यांचं पिळवणूक सुद्धा त्या ठिकाणी होतं, हे आता स्पष्ट झालेलं असताना याची चौ
तुम्ही पाचशे कोटी रुपयाचा जो आकडा सांगितला की तो पहिल्या दिवशी तुम्ही जेव्हा जाहीर केलं त्यावेळेस, याची व्याप्ती आता राज्यामध्ये पुढे जास्त जाण्याची शक्यता आहे किंवा?
हो अजून वाटतं, कारण हा एक वर्षातला झाला आणि जर ही खोदत गेलं तर याच्यातनं बरंचसं निघणार आहे. एक वर्षामध्ये एवढा जर काही घोटाळा निघत असेल तर याच्या आधी किती झालेला असेल, आणि हे सगळं खोदून काढणं गरजेचं आहे.
केला सुरुवातीला त्याच्यावर सुद्धा सलीम कुत्तासोबत डान्स केलेले फोटो व्हिडिओ व्हायरल झाले होते. आता तुम्ही हे प्रकरण बाहेर काढले तर भाजपकडून काय अपेक्षा तुम्ही करणार आहे याच्यावर?
नाही, भारतीय जनता पक्ष म्हणजे स्वतःला पार्टी विथ डिफरन्स असं समजणारा पक्ष आहे, परंतु या पक्षाला अलीकडे जेलमध्ये जाऊन आलेली माणसं का आवडायला लागले आम्हाला काय कळत नाही. त्यांनी एकदा स्पष्ट करावं, कारण विधिमंडळाचं कामकाज बघत असताना सलीम कुत्ताबरोबर डान्स करणाऱ्या सुधाकर बडगुजर यांना त्यांच्याबद्दल इतकं सारं काही भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी विधिमंडळामध्ये मांडलेलं होतं. मग हा हे सुधाकर बडगुजर सुधारक कधी झाले आणि त्यांना पवित्र करून भाजपमध्ये कसं काय घेतलं गेलं? एकतर दाऊद इब्राहिमला फरफटत आणू म्हणणारे दाऊद इब्राहिमच्या इशाऱ्यावर ज्यांनी मुंबईमध्ये बॉम्बस्फोट केला त्यातला मुख्य आरोपी असणाऱ्या सलीम कुत्ताबरोबर जे पार्टी करतात, डान्स करतात, ते आता भारतीय जनता पक्षामध्ये पवित्र व्हायला लागलं आहे. मला एक कळत नाही की हा सुनील झंवर जेलमध्ये दीर्घकाळ राहतो, बाहेर आल्यानंतर सरकारच्या आशीर्वादानं जेलचे ठेके घ्यायला लागतो, बँक घोटाळा करतो आणि हा तेजस मोरे मुख्यमंत्र्याच्या अगदी जवळ आजूबाजूला फिरकायला लागतो, त्याला कुठली सुरक्षा यंत्रणा अडवू शकत नाही किंवा त्याला साधं ओळखपत्र सुद्धा विचारू शकत नाही. त्याच्यानंतर सुधाकर बडगुजर सारखा जेलमध्ये जायच्या पात्रतेत असणारा माणूस किंवा जो गुन्हेगारांच्या बरोबर पार्ट्या करतो त्याच्यावर आरोप इतके झालेले होते, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आरोप केलेले होते ते ज्यावेळी विरोधी पक्षामध्ये होते त्यावेळी. आणि मग त्या त्या सुधाकर बडगुजरांचा जेव्हा प्रवेश झाला त्यावेळी भाजपच्या महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब म्हणाले की मला काही त्यातली माहिती नाही, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण म्हणाले मला काही माहिती नाही. मग ही माहिती कुणाला होती? आणि अचानक बडगुजरांचा मग एकतर पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, कार्याध्यक्ष यांना माहित नाही म्हटल्यानंतर मुख्यमंत्र्यांशिवाय कोणालाच माहिती असणं शक्य नाही. मग याच्यावर मुख्यमंत्र्यांनीच प्रकाश टाकला पाहिजे. आणि मग हे नेमकं चाललंय काय? आणि मग अशा प्रकारे गुन्हेगार, भ्रष्टाचारी, घोटाळेबाज, साखर कारखाने विकून खाणारे आज ते पवित्र झाले आहेत. कारण मी आजपर्यंत देवेंद्रजी पहिल्या टर्ममध्ये पाच वर्ष मुख्यमंत्री होते आणि आता जवळजवळ सहा सात महिने झाले, या काळामध्ये I T घोटाळ्याच्या संदर्भातले पुराव्यासहित त्यांना मी कागद सगळे तक्रारी केल्या होत्या, पण त्याची चौकशी झाली नाही, कारण I T घोटाळ्यामध्ये असणारे सुद्धा त्यांचे निकटवर्तीच होते. त्याच्यानंतर मुन्ना यादव नावाचा एक गुन्हेगार, तर त्याचं एक नाव सांगायचं आहे, हा नागपूरमधला नामचीन गुंड, पण पहिल्या टर्ममध्ये देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळी या मुन्ना यादवला मुख्यमंत्र्यांनी बांधकाम कामगार मंडळाचा अध्यक्ष केलेला होता. आता हा या बांधकाम कामगार मंडळाचं जर काय हजारो कोटी रुपयाचे जे काही निधी आहे तो खरं तर सर्वसामान्य माणसाचा आहे. कारण आपण टाउन प्लॅनिंगला एखादा परवाना घ्यायला गेलो तर त्याला पहिल्यांदा बांधकाम कामगारांच्यासाठी टॅक्स भरावा लागतो, त्यावेळी आपल्याला तो परवाना मिळतो. म्हणजे बांधकाम कामगार मंडळाकडे असणारा पैसा हा सर्वसामान्य जनतेकडून वसूल केलेला पैसा आहे आणि त्या बांधकाम कामगारांच्या नावाखाली आज जे बांधकाम कामगार नाहीत अशांची नोंदणी होते. त्याचबरोबर या बांधकाम कामगारांना जे सुरक्षा कवच म्हणून काही किट दिलं जातं, त्या किटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा झाला आहे. हे सुद्धा मी पुराव्यानिशी त्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांना दोन तीन वेळा भेटून म्हणजे पहिल्या टर्ममध्ये दिलेलं होतं, त्याची चौकशी करावं त्यांना वाटलंय, कारण अध्यक्ष मुन्ना यादव होता. आणि आता त्याच्यानंतर साखर कारखाना घोटाळ्याच्या सगळ्या पहिले खरं तर किरीट सोमय्याकडे जे काही मटेरियल होतं ते मी ईडीकडे दिलेल्या तक्रारीतच त्यांनी सगळं काढलेलं होतं, पण त्याचा त्या पुराव्याचा वापर सुद्धा साखर कारखानदारांना ब्लॅकमेल करण्यासाठी केला गेला, त्यांना शिक्षा करण्यासाठी किंवा त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी त्या पुराव्याचा कधी उपयोग केला गेला नाही. आणि आता जेलमधनं होणारे जे काही घोटाळे त्याच्या संदर्भात सुद्धा सातत्यानं माहिती देऊन सुद्धा पुरावे देऊन सुद्धा कारवाई होत नसेल तर मग हे कसलं आहे आलंय पार्किंग डिफरन्स.
नाही, एका बाजूला मोदी हे हुकुमशाह पद्धतीनं वागतात असं त्यांच्याच खासदारांचा आरोप आहे, तसाच राज्यामध्ये मुख्यमंत्री सुद्धा आता हुकुमशाह झालेले आहेत का? कारण ते जे निर्णय घेतात किंवा माहिती ते दुसऱ्याला कुणाला सांगत नाही, तर भाजपमध्ये अशा पद्धतीची काही हुकुमशाही चालू आहे का?
निश्चितच एवढं सगळं होऊन सुद्धा जेव्हा मुख्यमंत्री म्हणतात की माझा सहकारी जरी तुरुंगा गुन्हेगार असेल, भ्रष्टाचारी असेल तर तो तुरुंगात जाईल, तर मग गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक जर तुमच्याच आजूबाजूला जर काय घोटाळा असतील, फिरत असतील, विनासायास कसलंही सुरक्षा कवच भिजून ते त्या ठिकाणी येत असतील तर देवेंद्रजी आता तुम्हीच त्याचा खुलासा केला पाहिजे.
आजपर्यंत तुम्ही दुधाचं आणि ऊसाचं आंदोलन आम्ही बघितलेले आहे, खूप मोठ्या प्रमाणात ते घर मिळण्यासाठी केले. मात्र आता हा घोटाळा बाहेर काढण्यासाठी जेलच्या समोर काही अशी वेगळी आंदोलन आता शेतकरी संघटनांची पाहायला मिळणार?
मी वाट बघतोय.
माहिती गोळा केलेली आहे. ती माहिती माझे जे काही गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये अनेक विधिमंडळातले सहकारी असतात, त्याचं काम करतात, त्यांच्याकडे मी पुरवणार आहे. विधिमंडळामध्ये कशा प्रकारे चर्चा होते, त्याच्यावर सरकार काय उत्तर देत आहे हे मी बघणार आहे. आणि या उपरही जर काय सरकार काय करणार नसेल तर कदाचित ते करावं लागेल, कारण जेलमध्ये केवळ गुन्हेगारच असतात अशातला भाग नाही. अनेक वेळा आता हा पोरगा आहे त्यातलाच आहे, खोट्या गुन्ह्यातच त्याला मारामारीमध्ये पाच आठ दिवस मॅजेस्टिक कस्टडी मिळाली होती. तर असे अनेक लोक असतात खेड्यापाड्यातले ज्यांच्या पाठीमागे वशिला नसतो किंवा ज्यांनी पोलिसाला पैसे दिलेले नाहीत म्हणून त्यांना खोटे गुन्हे दाखल करून त्यांना तुरुंगात टाकलेलं असतं किंवा त्यांना कोणी जामीनदार मिळत नाही, गरिबांची पोरं असतात. आणि अशा सर्वसामान्य लोकांना, सगळेच काही गुन्हेगार नसतात, तेव्हा या लोकांचं शोषण करण्याचा अधिकार यांना नाही आहे. आणि त्यामुळं हा मुद्दा घेऊन भविष्यामध्ये याच्यापेक्षाही जोरात मी रान पेटवल्याशी सोडणार.
पण हे जेल
विरोधी पक्षांनी करायला पाहिजे ते काम तुम्ही करायला लागलाय, विरोधी पक्षांनी जे काम करायला पाहिजे ते तुम्ही करायलाय. सत्ताधारी आणि विरोधकांचं साटलोट आहे असं वाटतं का? कारण विरोधकांचा आवाजच कुठं दिसत नाही.
विरोधक किती वेळ
हा मुद्दा तुम्ही पुढं नेऊन तुम्ही न्यायालयात नेणार.
आता मुख्यमंत्री सांगतात, मला राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी दीड महिन्यापूर्वी सांगितले की आम्हाला फक्त एक महिना द्या, ही सगळी माहिती आम्ही काढतो, चौकशी करतो. मग एक महिन्याच्या ठिकाणी दीड महिना झाला तरी बरं, आणि त्या आता उडवाउडवीची उत्तर देतात. त्या म्हणतात की आमचं काम आम्ही केलेलं आहे, आता वरिष्ठ निर्णय घेतील. मग वरिष्ठांना निर्णय घेण्यासाठी अवधी कशासाठी पाहिजे? जर जर प्रशासकीय माणसं आहेत, यातल्या एकानं तर मला अब्रू नुकसानीचा दावा करायचा नोटीस दिलेली होती त्या जवळ, मी म्हटलं येच बाबा म्हटलं कोर्टात, त्यामुळे कोर्टात मला माझे पुरावे दाखल करता येतील, जाऊच म्हटलं कोर्टात. पण परत काय त्यांना काय पुढे काय केलं नाही.
राज्यामध्ये जेलमध्ये वस्तू पुरवण्यासाठी जे टेंडर प्रक्रिया पूर्ण केली जाते, जाहिराती काढली जातात, kolhapur मध्ये सुद्धा एक तीन चार पुरवठादार लोक आहेत ज्यांनी एक सहा महिन्यापूर्वी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला होता की विशिष्ट लोकांनाच ते टेंडर भरण्याची मुभा दिली जाते आणि कितीही चांगलं मटेरियल दिलं तर आमचं टेंडर घेत नाही. तर त्यांच्याशी काय आपला संपर्क झाला होता?
त्यातल्या काही लोकांनी माझ्याशी संपर्क साधलेला होता. हे अमिताभ गुप्तांचंच हे पहिल्यांदा लोक, त्यांनी काय केलं की जेलमध्ये ज्या वस्तू लागतात त्या पूर्वी विभागीय पातळीवर वेगवेगळे पुरवठादार पुरवठा करायचे. त्यांनी काय केलं, त्याला सेंट्रलाइज पद्धतीनं हे करायचं आणि मार्केटिंग फेडरेशनच्या रेटचा आधार घेऊन त्याचे दर निश्चित करायचे. आता मार्केटिंग फेडरेशनचे दर निश्चित हे एक मोठंच प्रकरण आहे. त्याच्यामध्ये कृत्रिम रीतीनं जास्ती दर दाखवले जातात मार्केटिंग मार्केटिंग फेडरेशनकडून, आणि त्याचा आधार घेऊन ह्या ठेकेदारांच्या बरोबर जी वस्तू दहा रुपयाला असते ती पंचवीस रुपयाला खरेदी करण्याचे असे प्रकार झाले. त्याचेही पुरावे आमच्याकडे सगळे आहेत. अगदी वॉशिंग मशीन वॉशिंग मशीन पासून ते हे जनरेटरपर्यंत अनेक म्हणजे कोटेशन आम्ही घेतलेले आहेत. त्याच ज्या कंपनीचं जेल प्रशासनानं खरेदी केले त्याच कंपनीचे कोटेशन आम्ही घेतले, त्याचे पुरावे सुद्धा आमच्याकडे आहेत. त्यांनी काय केलं, सेंट्रलाइज पद्धतीनं म्हणजे दूध सगळ्या महाराष्ट्राला एकच ठेकेदार पुरवणार, भाजीपाला सगळ्या महाराष्ट्राला एकच ठेकेदार. मला सांगा की kolhapur चा ठेकेदार जर असेल तर तो चंद्रपुरातल्या जेलला कसा पुरवणार भाजीपाला? तिथं पण पोचायला किती वेळ लागेल? पूर्वी विभागीय त्या त्या पातळीवरचे ठेकेदार पुरवत होते, ते एकाच ठेकेदार. आणि त्यांनी त्यासाठी काय केलं की ठेकेदाराचे कमीत कमी त्याचे नेटवर्क हे चाळीस कोटी असलं पाहिजे आणि उलाढाल शंभर कोटी असली पाहिजे. आता छोट्या व्यापाऱ्यांचं नेटवर्क चाळीस कोटी कसं असणार? म्हणजे सगळ्यांना अपात्र करून टाकलं. इथल्या ज्या छोट्या पुरवठादारांची जी तक्रार होती ती ही होती की आम्हाला अपात्र अशा पद्धतीने केलं गेलं की आम्ही वर्षानुवर्षे स्पर्धेत उतरून आम्ही माल पुरवठा करत होतो, परंतु आम्हाला यातून बाजूला काढण्यासाठी आम्हाला नेटवर्कची अट लावली चाळीस कोटीची आणि उलाढाल दाखवायला सांगितली शंभर कोटी. मग शंभर कोटी बरं, ज्यांनी शंभर कोटीचे टेंडर घेतले त्यांनी काय केलं, बाकी ब्लॅक लिस्ट मधलेच आहेत ते, मग त्यांना कसं दिलं गेलं? आणि ह्याची चौकशी सखोल चौकशी होणं गरजेचं आहे, ही आमची मागणी.
सगळेच ठेकेच सेंट्रलाइज केलेत, म्हणजे शालेय पोषण आहार असून ते तुमचं ज्या ज्या योजना आहेत ना.
याचं कारण असं आहे की चिरीमिरी एकाकडनं घेत बसण्यापेक्षा एकट्याकडनंच चांगला गट्टा घेता येतो, हे त्याच्या गव्हाळ घेता येईल. वसुलीला फार त्रास होतोय ना इथं.
तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका तोंडावर आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना राज्यात युती करणार की स्वतंत्र?
त्याच्या अजून आरक्षण किंवा जिल्हा परिषदच्या मतदारसंघाच्या रचना कशा असणार आहेत हे अजून ठरणार आहे. पण ती ती त्या त्या परिस्थिती बघून जास्तीत जास्त स्वाभिमानीचे सच्चे कार्यकर्ते जिल्हा परिषदच्या सभागृहात जातील, पंचायत समितीत जातील यासाठी आमचा प्रयत्न आहे. सगळे सगळे चोर चोर मावस भाऊ सगळे मिळून वाटून घेऊ अशी सध्या परिस्थिती आहे. त्यामुळे त्या त्या परिस्थितीमध्ये आमचा जिल्हावाला निवडून येण्यासाठी काय करावं लागेल त्यासाठी आम्ही करणार करू प्रयत्न.
राज्य सरकारमध्ये एकतरी शेतकऱ्यांच्या दृष्टीनं, विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं आणि सर्वसामान्यांच्या दृष्टीनं निर्णय होणं अपेक्षित आहे. मात्र हे निर्णय घेणारेच अंधश्रद्धेमध्ये गुरफटलेले आहेत.
परवाच एक दोन व्हिडिओ व्हायरल झाले, तर तो एक व्हिडिओ असेल किंवा एकूणच नेत्यांचे जे व्हिडिओ व्हायरल होतात त्या संदर्भात काय सांगू शकाल? गोगावले संदर्भात
तर प्रचंड म्हणजे खरं तर आपण मंगळावर जाण्याची भाषा करायला लागलेलो आहोत, चंद्रावर तरी आधीच केलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये अंधश्रद्धेमध्ये गुरफटून अशा पद्धतीनं एका आपण विधिमंडळामध्ये करणी आणि जादूटोणा विधेयक विधेयक मंजूर केलेलं आहे. त्यासाठी स्वतः नरेंद्र दाभोळकरांनी आपला बळी बलिदान दिलेलं आहे. असं असताना या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या अंधश्रद्धा पोचलं जाणं, मी कुणाच्या श्रद्धेबद्दल बोलत नाही. श्रद्धा जरूर असावी, परमेश्वरावर श्रद्धा ठेवा, अल्लावर ठेवा, ईश्वरावर ठेवा, अजून कुणावर ठेवा, परंतु विज्ञानवादी दृष्टिकोन सोडून सुद्धा चालणार नाही. तुमचा विज्ञानवादी दृष्टिकोन ठेवून तुम्हाला काय श्रद्धा करायची, पूजा अर्चा करायची, करायची काय हरकत नाही. परंतु आज जे काय चाललंय आमच्या उदगावला तर काय बघितलं तुम्ही आता बघायला लागलं की स्मशानामध्ये जाऊन पूजा अर्चा करण्यासाठी असं होत असताना मग असं आहे की आता राज्यकर्ते जर काय ते करत असतील तर मग सामान्य जनतेला दोष कसा द्यायचा? मी त्या उदगावच्या माणसाला दोष देत नाही. जर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा मंत्री जर का अशा प्रकारचं जर का पूजा अर्चा आणि त्या ह्याच्या भाकड कथावर विश्वास ठेवत असेल तर सामान्य माणसाला ठेवलं का आश्चर्य वाटत काही कारण नाही.
पोलीस देखील कारवाई काही करताना दिसत नाही. काही जणांना पंचगंगेवरती देखील एक घटना काही दिवसापूर्वी घडली, त्यातल्या काहींना पोलीस ठाण्यात आणलं, मात्र त्यांच्यावर कारवाई न करता सोडलंय. असे जादूटोण्याचे कायदे असताना देखील
खरं तर जादूटोणा विरोधी कायदा अतिशय सुस्पष्ट आहे आणि त्या कायद्याच्या आधारानं कारवाई व्हायला पाहिजे, परंतु कारवाई होत नाही याचा अर्थ राजकीय हस्तक्षेप होतो, ह्याच्यापेक्षा आणि वेगळं काय?
गोगावलेंचा व्हिडिओ आला, त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे अशी मागणी आता तुमची आहे.
निश्चितच त्यांनी पूजा कशासाठी केली हे स्पष्ट केलं पाहिजे.
सुरुवात तिथून झाली पाहिजे असं
काय नेमकी कसली पूजा होती? आम्ही आषाढी एकादशीला मुख्यमंत्र्यांनी पूजा का केली याला आक्षेप नाही घेत, लक्षात ठेवा. म्हणजे ही कसली पूजा होती, काय होती ते सांगितलं पाहिजे ना.
तर काल मुख्यमंत्र्यांनी राज्यातील रस्ते कामांचा आढावा घेतला. वेगवेगळे मोठे रस्त्यांचे प्रकल्प आहेत, तर त्याच्यामध्ये शक्तीपीठ प्रकल्प वेळेत पूर्ण करा असे अधिकाऱ्यांनी निर्देश दिले. आणि दुसरं, उद्या सांगलीपासून काही जिल्ह्यामध्ये मोजणी प्रत्यक्ष सुरू होणार आहे, तर आपली स्वाभिमानीची भूमिका.
एक तर शक्तीपीठ महामार्गासंदर्भातली माहिती अजूनही रस्ते विकास महामंडळ द्यायला तयार नाही. ते म्हणतात आम्हाला अजून काही माहिती नाही आहे. मुख्यमंत्री म्हणतात की लवकरात लवकर पूर्ण करा. रस्ते विकास महामंडळाचे अधिकारी म्हणतात आमच्याकडे काही अजून माहितीच नाही, कुठून जाणार आहे, किती कसा जाणार आहे, काही काही माहिती ते द्यायला तयार नाही. शक्तीपीठ महामार्ग हा गोपनीय आहे काय?
म्हणजे काही पाकिस्तानचे विमान ड्रोन येऊन ते बॉम्ब टाकून तो उद्ध्वस्त करतील आणि त्यामुळे ती गोपनीय ठेवलेलं आहे का काय नेमकं याच्यावर? आणि मग दुसऱ्या बाजूला सर्वे होताना दिसतो, मग रस्ते विकास महामंडळालाच अंधारात ठेवून, एक तर रस्ते विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांना माहिती देऊ नका असे आदेश दिलेले असले पाहिजेत. मग ते दिलेलं असेल तर ही माहिती गोपनीय आहे का, मग कसं त्याचा खुलासा करावा? नसेल तर रस्ते विकास महामंडळाच्या प्रशासनाला किंवा अधिकाऱ्यांना अंधारात ठेवून हा सर्वे कोण करायला लागलाय? पण माझी माहिती अशी आहे की सर्वे खाजगी क्षेत्रात खाजगीकरणातून होतना करण्याचा प्रयत्न होतोय, पण बाराच्या बारा जिल्ह्यामध्ये त्याला विरोध होतोय. अनेक ठिकाणी दगड मारून शेतकऱ्यांनी ड्रोन पाडलेले आहेत. सॉईल सॅम्पल घ्यायला गेलेल्या ट्रॅक्टरच्या टायरी फोडलेल्या आहेत आणि इथून पुढे सुद्धा तसंच होणार आहे. पन्नास हजार कोटी रुपये कमवण्यासाठी ते वाटेल ते प्रयत्न करतील, दमन नीतीचा अवलंब करतील, परंतु शेतकऱ्याची जमीन वाचवण्यासाठी आणि भविष्यामध्ये महाराष्ट्रातल्या त्या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या खिसा कुणी कापू नये, कारण हे शहाऐंशी हजार कोटी आज त्याचा डीपीआर आहे, परंतु जसा समृद्धीचा डीपीआर वाढत वाढत गेला तसा हा दोन लाख कोटीपर्यंत जायला काही वेळ लागणार नाही. आणि हे दोन लाख कोटी रुपये त्या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या खिशातून टोलद्वारे जाणार आहे, त्यामुळं हा दरोडा आम्ही करून देणार नाही.
शक्तीपीठचं नोटिफिकेशन रद्द झालेलं जी आर मंत्री मुश्रीफांनी दाखवला होता. आता सत्तेत आल्यानंतर ते म्हणतात की मुख्यमंत्री जर का करायचं असेल शक्तीपीठ तर करण्याची भूमिका त्यांची आहे. ही भूमिका बदलल्यावर मुश्रीफांची भूमिका बदललेली आहे याबद्दल काय?
कुणाची भूमिका काय आहे, कुणी कशी भूमिका बदलली याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही, पण आम्ही शक्तीपीठ महामार्ग होऊन देणार नाही, कारण त्याची आवश्यकता नाही आहे. मुळामध्ये शक्तीपीठ महामार्गाला समांतर असणारा kolhapur ते नांदेड हा महामार्ग आहे आणि हा महामार्ग सध्या तोट्यात आहे. त्या तो तोट्यात असताना ज्या टोल जिथं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाला दररोज एका टोलवरून चाळीस लाख रुपयाचं कलेक्शन अपेक्षित असताना तिथं केवळ नऊ आणि दहा लाख रुपये कलेक्शन होत असेल तर तो तोटाच आहे. म्हणजे क्षमतेच्या केवळ पंचवीस टक्के तो रस्ता चालत असताना दुसरा रस्ता केवळ कुणाला तरी पैसा कमावता यावा, कुणाला तरी ठेका देता यावा, कुणीतरी मालामाल व्हावं म्हणून महाराष्ट्राच्या तिजोरीवर कुणी दरोडा टाकत असेल तर आम्ही करून देणार नाही.
शक्तीपीठ प्रकल्पाचा एका जसा विरोध होतोय तसंच दुसऱ्या बाजूला तो प्रकल्प झाला पाहिजे असे काही समर्थक आहेत, त्यांचा मेळावा पण झालाय आणि काही
समर्थन.
ते जे समर्थक होते व्हायला पाहिजे म्हणणारे, त्यांनी आपले गट नंबर सांगावे, त्यांच्या शेतातून जातोय काय, त्याला अधिकार आहे, ज्याच्या शेतातून रस्ताच जात नाही त्याला काय अधिकार आहे बोलायचा, करा म्हणायचा.
मुख्यमंत्र्यांनी तर मागणी पण केली आहे.
बरं, विकासाच्या मुद्द्यावरून ते जर समर्थन करत असतील तर या प्रश्नाचं उत्तर द्यावं की एक राष्ट्रीय महामार्ग तोट्यात असताना त्या रस्त्याला समांतर असा दुसरा महामार्ग करण्याची गरज आहे काय? विकासाच्या पुजाऱ्यांनी सांगावं आता मला.
साहेब, काल शिवसेनेचा वर्धापन दिन होता, दोन वेगवेगळी भाषणं झालेली आहेत. उद्धव ठाकरेंचं भाषण झाल्यानंतर मुख्य उपमुख्यमंत्र्यांचं भाषण झालं. उद्धव ठाकरेंना किंवा त्या शिवसेनेला यापूर्वीच आम्ही मारून टाकलेलं आहे अशा पद्धतीचे वक्तव्य केले, त्याच्या आज संपूर्ण राज्यात पडसाद उमटत आहेत. कसं बघतात एकूणच या सगळ्या?
मला असं वाटतं की मुळामध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना ही मराठी माणसाचं हिता हितासाठी म्हणून मुंबईमध्ये स्थापन केली होती. त्याची व्याप्ती नंतर महाराष्ट्रामध्ये वाढली, पण मूळ शिवसेना मुंबईमध्ये मराठी माणसावर अन्याय होतो यासाठी स्थापन झालेली होती. आणि आता मराठी माणूस मुंबईमध्ये हळूहळू कमी होत चाललेला आहे, त्याच्या अधिकारावर आक्रमण व्हायला लागलं आहे. आता अगदी हिंदी सक्ती करण्यापर्यंत मजल गेलेले आहे. एक दिवस मुंबईची राष्ट्रभाषा हिंदी झाली तरी सुद्धा काही आश्चर्य वाटायचं काय कारण नाही. अशा वेळी जे भूमिपुत्र आहेत, स्थानिक आहेत, मूळचे मुंबईकर कोण आहेत? मराठी बोलणारे, मराठी भाषिक आहेत, ते कुठल्याही जाती धर्माचे असो, पण त्यांच्यावर अशा प्रकारचं अतिक्रमण होत असताना, त्यांच्या अधिकारावर आक्रमण होत असताना शिंदे साहेबांची शिवसेना त्या तडफेनं आवाज उठवते का? उठवत नसेल तर मग त्यांना खरोखरच बाळासाहेबांचं नाव घ्यायचा अधिकार आहे का? त्यांनी तपासून बघावं.
सर, मे महिन्याच्या अखेरीला जोरात पाऊस झाला, आता सुद्धा पाऊसमान जास्त आहे आणि यावर्षी पाऊस जास्त पडणार सांगितले. पंचगंगेची पाणी पातळी एका रात्रीत बारा फूट वाढली, शिरोळमध्ये पण तसंच इतर कृष्णा नदीमध्ये वाढली. हिप्परगी धरणाचं आणि आलमट्टीमध्ये सध्या पाणीसाठा जास्त आहे. तर हे पुराने निमंत्रण असं सगळं वातावरण आहे. अशा परिस्थितीत केंद्रीय जल आयोगाची जी काही तत्व आहेत ती पाळली जात नाही, पाणीसाठा किती असावा तर ते पाळली जात नाही.
त्या संदर्भात कालच मी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन, काल नाही मला वाटतं परवा दिवशी परवाच्या दिवशी भेटलेलो होतो आणि त्यांना आठवण करून दिली.
परवा
कारण माझ्या माहितीप्रमाणे आलमट्टीच्या पाण्यात पाणी पातळी नियंत्रण करण्यासाठी बेळगाव आणि kolhapur जिल्हाधिकाऱ्यांची नेमणूक केलेली आहे. तर पाचशे जूनमध्ये साधारणपणे पाचशे तेरा मीटर एवढी पाण्याची पातळी असणं गरजेचं आहे.
सतरा.
असं असताना पाचशे पंधरा पर्यंत आलमट्टीची पाण्याची पातळी गेलेली आहे, तर ती कधी पाचशे सतरा पर्यंत जाऊ शकते आणि पंधरा ऑगस्ट नंतर पाचशे सतराच्या वर पाण्याची पातळी करायची. मग दोन मीटरचाच फक्त गॅप आहे, त्यामुळे हे धोकादायक आहे. कधी ढगफुटीसारखा प्रकार होऊ शकतो, अतिवृष्टी होऊ शकते आणि ते झालं. आणि आधीच पाचशे ते पंधराच्या लेवलला जर पाणी असेल तर आपल्याला आलमट्टीच्या बॅकवॉटरचा त्रास होत नाही.
तर आलमट्टीच्या दिशेनं पाण्याचा जो प्रवाह आहे त्या प्रवाहाचा वेग कमी होतो आणि त्यामुळं पाण्याची खूप वाढते, ह्या गोष्टीचा आपल्याला त्रास होतो. आणि त्यामुळं जेवढं पाण्याची पातळी वर येईल तेवढं कृष्णेच्या प्रवाहाचा वेग कमी होईल आणि वेग कमी झाला तर डोंगरात आपल्याकडे येणारं पाणी वेगात येणार आणि पुढे जाणारं पाणी हळू जाणार, मग राहिलेलं पाणी पसरणार. उदाहरणार्थ जुलै महिन्यामध्ये जवळपास साडेपाच लाख क्युसेक पाणी कृष्णेमधून वाहत असतं. अशा पद्धतीने जर आलमट्टीच्या पाण्याची पातळी वाढली तर त्यातले साधारणपणे चार लाख क्युसेकच पाणी पुढे जातं, एक लाख क्युसेक पाणी मागं राहतं, तोपर्यंत परत पाठीमागे येतं, ते पाणी वाढत जातं. म्हणून पंचवीस ते पस्तीस दिवसापर्यंत पाण्यात पाणी kolhapur जिल्ह्यामध्ये रेंगाळतं. आणि या ह्या सगळ्या तांत्रिक बाबी बाबी समजावून घेऊन नंतर जागतिक बँकेनं सुद्धा याच्यावर बोट ठेवलेला आहे. आता आम्ही दुसरी तक्रार केली की जागतिक बँकेनं काही निधी मंजूर केलेला आहे म्हणून गटारी करत बसू नका, नदीच्या प्रवाहाचे अडथळे आहेत ते अडथळे पहिल्यांदा काढा. या संधीचा फायदा घेऊन शहरातले गटारे साफ करायला लागलेला आहे, याला काय उपयोग आहे याचा? तर ती आम्ही तक्रार केली की तुम्ही पहिल्यांदा त्या पैशाचा उपयोग करून जे नदीवर पूल आहे त्या पुलाच्या दोन्ही बाजूला जे बंधारा भराव आहे त्या भराव भरावातला पाणी पाणी पास होत नाही, कारण पाण्याची पातळी पाऊस पडला पात्राबाहेर पाणी ज्यावेळी पडतं त्यावेळी पुलात फक्त पात्रातून पाणी पुढे जातं, पण पात्राबाहेर बाहेर पडलेल्या पाण्याला पुढे जायला जागा राहत नाही, कारण पुलाचा भराव असतो. त्या त्या ठिकाणी कमानीचे पूल बांधून ते पाणी पास व्हायला पाहिजे. त्या kolhapur जिल्ह्यामध्ये असे अनेक पूल आहेत, केवळ आलमट्टीच तलाव.